कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी साठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्ट्याला भेटत नाही ते नोकरीवाल्याला भेटते आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पाणठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पाठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंगरी डांबळी भेटते आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुला हेवळली हावळली पोरगी शेतकऱ्याच्या पुट्ट्याला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं नाही म्हणजे येणार झळवाल येणार लेखू आहे ते हेमळ हांबळच निघत राहिले माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याच पिल्लू असंच कार्यक्रम आहे आपला सगळा म्हणून जर तुम्ही आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी अजितदादाचा लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणचे आमदार इतके अपशब्दांमध्ये महिलांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे महिला ही जननी आहे त्यांना तुम्ही कॅटेगराईज करू शकत नाही ती संसार चालवत असते जिच्या हातात पाळण्याची दोरी ती सं जगाला उद्धारी असं आपण म्हणत असतो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हे शब्द आहेत तुम्ही जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचा रान करून राहिले तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे महिला काय उपभोगायचं साधन आहे का अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कशी करू शकतात तुमची मानसिकता इथं दर्शवते आहेत अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही